Ajinkya Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण दौंड येथील सुप्रसिद्ध मंदिर, जे पौराणिक मंदिर आहे, राही रुक्माबाई मंदिर, या राही रुक्माबाई मंदिरामध्ये आज हे नाण्यांचं प्रदर्शन भरले आणि हे प्रदर्शन भरवणारे शिवजयंती उत्सव समिती 2025चे अध्यक्ष आमचे मित्र निखिल बाबुराव स्वामी सर, एक मावळा खंदा मावळा आणि माजी अध्यक्ष आनंद पळशीकर, हे दोघ जण या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर या वर्षीची जी शिवजयंती आहे ती काही वेगळी दौंडकरांना दिसते. तर मी आपण सरांशी त्याबद्दल चर्चा करू. सर, तुम्ही अध्यक्ष झाला त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं लाख लाख अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि तुम्हाला या शिवजयंतीचा अध्यक्ष होऊन काहीतरी वेगळं करायचं असं दौंडमध्ये चर्चा आहे, त्याबद्दल आपण काय सांगता?
प्रथमतः जय शिवराय. आणि सर्वात प्रथम मी आपल्या चॅनलचे आभार मानतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीची बातमी आपल्या रूपात दाखवली, ती महाराष्ट्रातील सर्व लोकांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल तुमचं प्रथमतः आभार मानतो. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा अध्यक्ष हे पद ज्यावेळेसपासून मिळालंय त्यावेळेसपासून अनेक सत्कार, अनेक ठिकाणी सर्वांचा मान सन्मान आम्हाला नक्कीच मिळाला आहे. पण ह्याच्यातून आम्ही शिवजयंती साजरा करत असताना सर्वप्रथम आम्ही काही स्पर्धा इथं आयोजित केल्या. तर प्रथम स्पर्धेमध्ये एक वक्तृत्व स्पर्धा आहे, जे राज्यस्तरीय स्पर्धा आपल्या इथं वक्तृत्व स्पर्धा घेतली जाते. नागपूर असो, जालना असो, बीड असो, ठाणे असो, पुणे असो, नगर असो, अनेक भागातून, अनेक जिल्ह्यातून युवा मित्र 40 ते 50-60 लोक या वक्तृत्व स्पर्धेसाठी येतात. आणि ते नसते येत नाही तर इथं जे ज्यांनी ज्यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला, अतिशय उच्च ठिकाणी त्यांचं तिथं पुनर्वसन झालंय, ते त्या पदावर तिथं बसले. भजन स्पर्धासारखे इथं प्रामुख्याने विठ्ठल मंदिरात खूप मोठ्या प्रमाणात भजन स्पर्धा होतात. वक्तृत्व स्पर्धा झाली, भजन स्पर्धा झाली, रांगोळी स्पर्धा झाली, पाककला स्पर्धा झाली, टाकाऊपासून टिकाऊ स्पर्धा झाली. अनेक महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. सर्वात प्रथम म्हणजे शिवकालीन दुर्मिळ नाणे, 2700 वर्षापासून जे नाणे, 2400 वर्षापासून शिवकालीन नाण्यांचं प्रदर्शन इथं फार मोठ्या प्रमाणात घेतलं गेलं. बारामतीचे आयकॉन मॅन श्री राकेश शहाणे यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आम्ही आयोजन केलं. हे नाणे बघण्यासाठी महाराष्ट्रातील आपल्या शिवाजी दौंडमधील सर्व युवा कार्यकर्त्यांना, लहान मुलांना बघण्यासाठी उपलब्ध केले. जे शिवकालीन नाणे आपण फक्त ऐकले होते, आज आम्हाला प्रत्यक्ष ब्रिटिशकालीन नाणे, शिवकालीन नाणे हे बघण्याचा योग आज आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला. 4 दिवस आपले विविध कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकांमध्ये आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राची लोकधारा असेल, आधी अमू असेल, अस्मिता असेल आणि या 4 कार्यक्रम आपल्या इथं भव्य दिवस स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये साजरे करण्यात येते. अतिशय भव्य दिव्य आणि शेवटच्या दिवशी अघोरी लोक, जे उत्तर प्रदेशमध्ये, दिल्लीमध्ये जे अघोरी लोक आहेत, जे शिवकालीन अघोरी नृत्य सादर करतात, त्यांच्या शेवटच्या दिवशीचा देखावा आम्ही इथं सादर केलाय. ते सुद्धा मिरवणूकमध्ये असणार आहे. एक भव्य दिव्य अशी मिरवणूक आणि लोकउपयोगी कार्यक्रम, लोकधारेचा कार्यक्रम असो, या समाजामध्ये काम करणाऱ्या लोक असो, आरोग्य शिबिर असो, या सर्वांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरी करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि दौंड एक वेगळंच हे एक कॉम्बिनेशन आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तारखेनुसार जयंती जयंती अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, परंतु दौंडचा जो इतिहास आहे तर जी पारंपरिक पद्धतीने तिथीनुसार या ठिकाणी जयंती साजरी केली. या जयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे मागील काही काळामध्ये हत्ती, घोडे, उंट अनेक देखावे या ठिकाणी साजरे केले. या ठिकाणी शिवजयंतीचा जे अध्यक्ष होतात त्यांना खर तर आमदार लेवलचं मान मिळालं या ठिकाणी खर तर हा मान मिळतो आणि शिवजयंतीचा अध्यक्ष होणं ही खूप अभिमानास्पद गोष्ट असते. आगामी काळामध्ये शिवजयंती उत्सव समिती जी पारंपरिक आणि आताची आधुनिक यामध्ये पुढच्या आता तुम्ही जे राबवलेले उपक्रम हे लोकाभिमुख आहेतच, म्हणजे लोकांच्या उपयोगाचे आहेत, लोकांना नाविन्यपूर्ण देण्याचा तुम्ही प्रयत्न केलाय. अजून पुढे काय काय करण्याचा आपला मानस आहे?
आता तुम्ही जसं सांगितलं, पारंपरिक शिवजयंती, दौंड तालुक्याच्या शिवजयंतीला खूप मोठा वारसा आहे. गेले 50 वर्षाचा या शिवजयंतीचा वारसा आहे. वैशाख शुद्ध द्वितीयेला ही शिवजयंती पारंपरिक पद्धतीने गेले 50 वर्ष अविरत चालू आहे आणि इथून पुढे चालू आहे. शिवकालीन शिवजयंती ही आम्ही इथं साजरी करतो. गेले 50 वर्षाची परंपरा अबाधित राखत आमचे जे शिवस्मारक समितीचे जे माजी अध्यक्ष इथं सर्वांना मान सन्मान देऊन ती शिवजयंती साजरी करतो. आणि याचं तुम्ही जसं म्हणालात की आमदारांच्या पदाचं हे पद आम्हाला येत आहे, कारण हे पद ज्यावेळेस मिळतं तर त्यावेळेसपासून तालुक्यात, शहरात सगळीकडे मोठ्या प्रमाणात शिवजयंती अध्यक्षाचा सत्कार केला जातो, त्यांना मान सन्मान दिला जातो. महत्वाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, अण्णाभाऊ साठेंची जयंती असो, म्हणजे प्रत्येक महापुरुषाच्या जयंती इथं मोठ्या या शहरात मोठे होतीच, पण या अध्यक्षाला सर्व समाजातील लोक तेवढे महत्वाचं स्थान देतात. आणि येणाऱ्या काळात अजून आमच्या डोक्यामध्ये आरोग्य शिबिरावर खूप मोठा भर असणार आहे, कारण ही शिवजयंती झाली म्हणजे संपलं ना. आम्ही वर्षभर या शिवजयंतीच्या माध्यमातून एक अनेक आरोग्याचे शिबिर आम्ही राबवण्याचं एक चंग बांधलं आहे. आमच्यासोबत माझे अध्यक्ष आनंद तळसे असतील, आमचे मित्रपरिवार असेल, माझी टीम असेल, सर्व जे माझ्यासोबत अहोरात्र कष्ट करते, त्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळात आरोग्य शिबिरावर आमचं खूप मोठा जोर असणार आहे, कारण रक्तदान शिबिर झालं असेल, आरोग्य शिबिर असेल, कॅन्सर सारख्या पीडित लोकांना काय मदत करता येईल याच्या माध्यमातून त्याचं शिबिर असेल, वेगवेगळ्या शिबिरावर, आरोग्याच्या शिबिरावर लहान मुलं आणि येणाऱ्या काळात निबंध स्पर्धा आम्ही घेणार आहे. वक्तृत्व स्पर्धा झाली, निबंध स्पर्धा झाली, चित्रकला स्पर्धा झाली, म्हणजे लहान मुलांना बी त्याच्यात आम्ही इन्व्हॉल्व्ह करून घेणार आहे. महिलांना सुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारे माध्यमातून या स्पर्धेमध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेतो. आणि येणाऱ्या काळात आपले वयोवृद्ध जे लोक आहेत ज्यांच्याकडे थोडं दुर्लक्षित असतो, तर आमच्या डोक्यात एक संकल्पना आहे की आपल्या घरी जे आजी असतात 60-70 वर्षाच्या, तर आमचा असा मानस आहे की त्या या प्रवाहात कुठेच नाहीये. तर आमचा असा मानस आहे की त्या आजींना 70-60 वर्षाच्या त्यांचं एक फॅशन शो ठेवायचं आहे आम्हाला. त्या आजींनी लुगडं आपण जे लहानपणापासून बघत आलोय, त्यांचे जे पेहराव असायचं साड्यांचं, हा.
म्हणजे परकर पोलका असेल, लुगडं असेल, नऊवारी साडी असेल, काष्टाची साडी असेल, त्या अशा वेगवेगळ्या म्हणजे त्या काळातल्या जे त्यांनी वापरले तेच आता पुन्हा एकदा नव्यानं करण्याचा तुमचा मानस आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. त्या काळातल्या नव्यानं आम्हाला त्या स्पर्धा येणं आमचा तो मानस आहे.
खर तर हा जो महिना आहे हा यात्रांचा हंगाम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली, या दोनच्या यात्रा सुद्धा झाली, अनेक जयंती झाल्या आणि महावीर जयंती झाली आणि शिवजयंती याच काळात. तर आर्थिक नियोजन तुम्ही कसं हे?